फक्त आरक्षणाची वेदना घेऊन तुम्ही उन्हात, तुम्ही कडक उन्हात, मी उन्हात येणार, मी सावलीवर उभा राहणार नाही. खाली सरका तुम्ही. दिसतो तुम्हाला मी? नाही दिसत, नाही दिसतो. हो, जाऊ दे, आरक्षण मिळतो आता. तुम्ही खाली बसा फक्त.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज मनोज जरांगे पाटील यांच्या संभाजीनगर आणि नाशिक जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती संभाजीनगर जिल्ह्यात आणि नाशिक जिल्ह्यात सभा पार पडल्या. सगळ्यात महत्त्वाची सभा आज त्यांची पार पडली ती दुपारी येवल्यामध्ये. येवल्यामधल्या सभेमध्ये मनोज जरांगे पाटील हे छगन भुजबळ यांच्याबद्दल काय बोलणार याची सर्व जनतेला उत्सुकता लागलेली होती. मनोज जरांगे पाटील हे ज्यावेळेस सभास्थळी पोहोचले त्यावेळेस प्रचंड असं ऊन पडलेलं होतं. उन्हाचा पारा हा असंख्य भयंकर असा वाढलेला होता. मनोज जरांगे पाटील हे स्टेजवरती आले आणि स्टेजवरती आल्यानंतर तिथे उन्हामध्ये बसलेले मराठा बंधू भगिनी बघून मनोज जरांगे पाटील यांनी ना भूतो ना भविष्यती असं कृत्य केलं. आपण शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलेलो आहोत आणि एक मराठा आहोत. म्हणजे असंख्य अशा सभा आपण आजपर्यंत पाहिलेल्या आहेत. पूर्ण महाराष्ट्रात नाही, देशभरात आपण खूप वेगवेगळ्या सभा पाहिलेल्या आहेत. तर त्या सभा राजनेत्यांच्या होत्या, पण ही सभा मराठ्यांची होती. मराठा खडा तो सबसे बडा ह्या म्हणीला परत एकदा मनोज जरांगे पाटील यांनी सिद्ध करून दाखवलेला आहे. माझ्या माता मावल्या, माझे बंधू भगिनी हे उन्हात आहे आणि मी सावलीत, मी उन्हातच येणार, मी सावलीत थांबणार नाही असं म्हणत मनोज जरांगे पाटील ज्या स्टेजवरती सावली करण्यात आलेली होती त्या सावलीतून उन्हामध्ये जाऊन बोलल्यात. डोळ्यातून अक्षरशः पाणी येईल अशी परिस्थिती आज दुपारी निर्माण झाली. हे दृश्य बघत असताना गहिवरून आलं आणि डोळ्यातून आपोआप पाणी यायला सुरुवात झाली. म्हणजे एखादा माणूस किती आत्मीयतेने आपल्या लोकांसाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या लेकरांसाठी झगडतोय, झटतोय याची प्रचिती मनोज जरांगे पाटील यांच्याकडे बघताना जाणवली.
उन्हाचा पारा चढलेला आणि या प्रचंड अशा प्रखर उन्हामध्ये माझे बंधू भगिनी हे बसलेले आहेत आणि मी सावलीतून भाषण देणार आणि मी खुर्चीसाठी खुर्चीत नाही बसणार तर उन्हात उभं राहून तुमच्यासाठी लढा देणार, याची प्रचिती पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. बाजूला ठेवलेल्या खुर्च्या होत्या, त्या खुर्च्यांकडे बघत मनोज जरांगे पाटील म्हटले, या खुर्चीची बिलकुल अपेक्षा नाहीये, मी उन्हात उभा राहून तुमच्यासाठी लढणार आहे. मराठ्यांचा योद्धा म्हणून मनोज जरांगे पाटील हे आपली कर्तृत्वाची छाप समाज मनावर सोडून जात आहेत.
तुम्ही उन्हात, तुम्ही कडक उन्हात, मी येऊ नाही देणार, मी सावली उभा राहणार नाही. खाली सरका तुम्ही. दिसतोय तुम्हाला मी नाही दिसतोय, नाही दिसतोय, होऊन जाऊ दे, आरक्षण मिळू आता. तुम्ही खाली बसा फक्त.
मी एका साधारण कुटुंबातून आलेलो आहे, शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे आणि शेतकरी असल्याची जाण आहे, शिवाय मराठा असल्याची जाण आहे. हे वारंवार मनोज जरांगे पाटील आपल्या भाषणामधून, आपल्या कृतीमधून, आपल्या कर्तृत्वाने सिद्ध करून सांगतायत. मंडळी, येणाऱ्या 14 तारखेला म्हणजेच आता 11 तारीख सुरू झाली आहे, पुढच्या 3 दिवसानंतर मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीमध्ये न भूतो ना भविष्यते अशा विराट सभेला संबोधित करणार आहे. maharashtra मध्ये आजपर्यंत इतकी भव्य आणि दिव्य अशी सभा झालेली नसेल अशी सभा अंतरवाली सराटी येथे पार पडते. मराठा समाजाची एकजूट पाहता, मराठा समाज हा एकवटलेला पाहता 100 एकराचं रान कमी पडणार आणि तिथे 300 एकर ते 400 एकरपर्यंत जमीन लागणार. फक्त उभं राहण्यासाठी इतके मराठे जमा होणार आहेत. सरकारला दाखवून देणार आहेत की मराठ्यांची ताकद काय आहे. मनोज जरांगे पाटील ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस अक्षरशः अंगावरती काटा येतो. अरे देत कसं नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही म्हणून आवेशाने ज्यावेळेस बोलायला लागतात त्यावेळेस शहारे येतात. मनोज जरांगे पाटलांसारखे योद्धे हे मराठा समाजात आहेत याचा खरंच खूप खूप जास्त आनंद आहे. आज मराठा समाजामध्ये मराठा समाज आरक्षणासाठी ज्या पद्धतीनं संघर्ष सुरू आहे तो संघर्ष पाहता maharashtra सरकारच काय, जगातलं कुठलंही सरकार आता इथे येऊन नतमस्तक होईल हे निश्चित जाणवतं. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर बिलकुल शेअर जरूर करा आणि आपल्या RAJKIYA SAMACHAR या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.